आणि इकडे जागा थोडी तिथं चालू
काय बोलताय काय साहेब? तुम्हाला ताकद असताना मी तुम्हाला सूचना देतो, तुम्ही कारवाई करत नाही.
यंत्रणा नाही का?
काय यंत्रणा करता? जेसीबी लावला तर म्हणते मला दादागिरी करून जेसीबी तुम्ही बघून आणा. मी काय करू? नागरिकांचं काम आहे का जेसीबी बघून आणून त्यांना अतिक्रमण काढायला? बरं, जर न्यायालयाच्या बाजूची बाजूला ठेवा, पण जे नवीन होतं ते तर थांबवा ना. कोर्ट भाडे करून घेते तर 8-8, 10-10 हजार रुपये महिना घेते, तर 50 लाखाचं काम आहे तिथं. आज झाड वाढून चालली तिथली. तुमच्या हातून उद्घाटन केलं. काय अडचण काय तुम्हाला सांगा ना. मग प्रेशर कोणाचं काय सांगा. तर तुमचं इंटेन्शन काय आहे त्यात सांगा. तुमचं काय इंटेन्शन आहे का सांगा.
काय प्रॉब्लेम आहे?
नाही, काय नाही, 2 दिवसात काढून देतो. मी महिन्याची म्हणतो, 2 दिवसात काढून.
असं नाही चालत प्रशासकीय. साहेब, मुलींचं अभ्यासिकेचं कधी चालू करायला सुरुवात करा?
तिथं काय करायचं तुम्हाला? जागा म्हणजे जागा पाहिजे का?
हा, तिथं पुढं ठेकेदाराची गाडी चालत जात नाही वाळूकच खाली घेऊन. तुम्ही 353 दाखल करा सरकारी कामाचा अडथळा ते म्हणून. 50 लाखाची इमारत आहे मॅडम, पहिल्यांदा मुलींना अभ्यासिका आली. ग्रामीण भागात गेलेल्या शहरातल्या मुली तिथं अभ्यासासाठी कंपाऊंड वॉल्सही येते.
बघितलं ते अभ्यास आहे का तिथं?
हम्म.
त्यांच्या हातून उद्घाटन केलंय मॅडम.
अभ्यासिकेचा अभ्यास.
अभ्यासिकेचं.
मी काय करतो, आज तिथं स्थळ पाणी करतो, तिथं जागा.
तुमच्या हातून उद्घाटन झालं तर काय स्थळ करता?
नाही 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 नाही, स्थळ पाणी करताय किंवा जायला जागा वगैरे ठेकेदाराला कामासाठी तुम्ही जी म्हणताय ना ती जागा उपलब्ध करून देतो ना मी.
अहो, जो न्यायालयात आहे त्याला धक्का लावू नका तुम्ही.
हम्म.
जी न्यायालयात आहे ती काढून कामं चालू करा ना तुम्ही.
एक मिनिट आधी थांबा जरा. आता हे ही थांबवा दोघं पण. आणि जिथं फंड शासकीय लागलेले आहे ती पहिल्यांदा प्रथम प्राधान्याने करून घ्यायचं आणि तुम्ही नंतर तुम्हाला म्हणजे एका दिवशी सगळे अतिक्रमण निघणार नाहीत हेही मान्य, त्यांनाही मान्य असणार आहे. पण ती दुसऱ्या ज्या रस्त्यावरची पेव्हिंग ब्लॉकवरची जी अतिक्रमण आहेत म्हणजे ऑक्सिजन पार्क, बरोबर आहे ना, ऑक्सिजन पार्कवरची आहेत ती नंतर काढा.
बरोबर आहे.
नंतर काढा म्हणजे तात्काळ, पण ही पहिल्यांदा काढून घ्या जिथं शासकीय फंड लागलेला आहे. दोन नंबरला त्या ह्याच्यावरची काढा.
नाही, सध्या ती ऑक्सिजन पार्कची आधी तात्काळ काढायची ना.
दोन्ही काढा, काय एकटीला काय जमणार नाही काढायला तुम्हाला.
पण तुम्हाला जेसीबी, तुम्हाला 2 दिवस जेसीबीचा खर्च तुम्हालाच येणार आहे ना जास्त, बरोबर आहे.
घेतो मॅडम, या 2 दिवसात करून घेतो मी.
राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मे 2024मध्ये करमाळा तालुक्यात जे वादळी वाऱ्याने नुकसान झालं होतं, केळीच्या बागा पडल्या होत्या, त्याचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशा प्रकारचे आदेश दिले होते. त्या ठिकाणी आम्ही सर्व शिवसैनिकांनी शेतकऱ्यांना भरपाई मिळावी म्हणून पाठपुरावा केला होता. तर केळी उत्पादक शेतकऱ्यांना 9 कोटी 27 लाख रुपयाचं अनुदान या ठिकाणी मंजूर झालेलं आहे आणि 4327 शेतकऱ्यांना या अनुदानाचं वाटप होणार आहे. पण ज्यावेळेस प्रत्यक्षात याद्या या ठिकाणी आल्या त्यावेळेस ज्या शेतकऱ्याच्या शेतात केळीची लागवड नाही अशा शेतकऱ्याला 2-2 लाख रुपयाचं अनुदान देण्यात आलेलं आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थाने ज्या शेतकऱ्याचं नुकसान झाले त्याला या ठिकाणी अनुदान मिळालेलं नाही. या ठिकाणी एक सखोल चौकशी केली असता असं निदर्शनास आलेलं आहे, काही तलाठ्यांनी जाणीवपूर्वक याद्या बदललेल्या आहेत आणि त्या ठिकाणी आलेलं अनुदान 50-50% वाटून घ्यायचं आणि शेतकऱ्याची फसवणूक करायचं अशा प्रकारचं काम या तालुक्यातल्या काही तलाठ्यांनी व एजंटांनी मिळून या ठिकाणी केलेलं आहे. हा जो म्हणजे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी खऱ्या अर्थानं ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झाले त्यांना मदत मिळावी म्हणून हे 9 कोटी 27 लाख रुपये तातडीने दिले. म्हणजे मे 2024मध्ये नुकसान झालं आणि तात्काळ 9 महिन्यात शेतकऱ्याच्या खात्यावर अनुदान जमा झाले. जिल्ह्यातली एकमेव केस केळीचं अनुदान मिळणारी आहे आणि या अनुदानात दुर्दैवाने सांगावं लागतं तलाठी, काही एजंट आणि काही बोगस लाभार्थी शेतकऱ्यांनी अनुदान लाटलेलं आहे आणि विशेषतः उमरड असेल, सोगाव असेल, चिकलठाण असेल या भागात प्रचंड या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे. याची तक्रार आदरणीय शिल्पाताई ठोकळे मॅडम यांच्याकडे आज आम्ही लोकशाही दिनात या ठिकाणी दिलेली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी किंवा ज्या तलाठ्यांनी स्वतःच्या शेतात केळीची लागवड नाही अशी असताना अनुदान लाटलेलं आणि याद्या बदलल्या आहेत त्या तलाठ्यांवर फौजदारी कारवाई करावी आणि ज्यांनी असं बोगस अनुदान उचललेलं आहे ते अनुदान त्या ठिकाणी त्यांच्याकडनं परत घ्यावं आणि खऱ्या अर्थानं ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांनाच ते अनुदान द्यावं अशा प्रकारची लेखी मागणी या ठिकाणी केली. आणि या लोकशाही दिनात आदरणीय शिल्पाताई ठोकळे मॅडम तहसीलदार यांनी सांगितलं की या सगळ्या शेतकऱ्यांची चौकशी करा व कृषी खात्याला व तलाठ्यांना सुद्धा पुनर्आदेश दिलेले आहेत की चौकशी करा. आणि या निमित्तानं मी या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की ज्या शेतकऱ्यांना तलाठ्यांनी अनुदान बोगस अनुदान मिळवून दिलेलं आहे अशी नावं जर कुणाकडे असतील त्यांनी ती नावं माझ्याकडे किंवा आदरणीय तहसीलदार मॅडमकडे द्यावं, जेणेकरून जो खऱ्या अर्थानं लाभार्थी शेतकऱ्याला येणारं अनुदान लाटणारी लोक आहेत ते तुरुंगात जातील. मी पुन्हा एकदा विनंती करतो की ज्यांच्या रानात केळी नाही किंवा ज्यांच्या केळीचं नुकसान झालं नाही अशा लोकांनी जे अनुदान मिळालेलं आहे त्या लोकांची त्या तलाठ्याची नावं शिवसेना कार्यालयात जमा करावीत किंवा तहसील कार्यालयात जमा करावीत.
दादा, आता आपण लोकशाही दिनानिमित्त बोलत असताना जे वॉकिंगचा विषय असेल, वॉकिंग पार्क तुम्ही केलेलं, ऑक्सिजन पार्कचा असेल किंवा ग्रामीण भागातील मुलींसाठीच्या अभ्यासिकेचा विषय असेल, याविषयी आणि अतिक्रमण होणाऱ्या विषयावर सुद्धा आपण मुख्याधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं होतं. तो प्रश्न उचलला होता, त्या संदर्भात नेमकं काय झालेलं आहे, काय ॲक्शन घेणार म्हणून सांगितलं?
करमाळा तालुक्याला किंवा शहर नगरपालिकेला जे मुख्याधिकारी सचिन तपाशी म्हणून काम पाहतात, त्यांच्याकडे आम्ही वारंवार तक्रारी केल्या की गेल्या 8-15 दिवसात ज्या ठिकाणी अतिक्रमण होत आहे ते अतिक्रमण तुम्ही थांबवा. कारण त्या ठिकाणी आदरणीय एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून 50 लाख रुपयाचं अनुदान मंजूर होऊन फ्लेवरिंग ब्लॉक वृद्ध मुलांना, वृद्ध लोकांना किंवा लहान मुलांना खेळण्यासाठी जागा, ऑक्सिजन पार्क, बसण्यासाठी बाकडे, खेळणे मंजूर झालेले आहेत आणि त्याच्यावरच काही जणांनी टपऱ्या टाकलेल्या आहेत. याबाबत आम्ही लिखित तक्रार सचिन तपासे यांच्याकडे दिली तरी सचिन तपासे जाणीवपूर्वक हेतुपुरस्सर या लोकांना पाठीशी घालतात. आणि या ठिकाणी मुलींसाठी सुद्धा अभ्यासिका की ज्या MPSC UPSCचा अभ्यास करणाऱ्या मुलीत त्यांच्यासाठी 50 लाख रुपयाचे एक सभागृह अभ्यासिका, अत्याधुनिक अभ्यासिका मंजूर झालेली, त्या ठिकाणी सुद्धा या ठेकेदाराचं काम या अतिक्रमणवाल्यांनी रोखलेलं आहे. आणि सचिन तपासे यांच्याकडे वारंवार तक्रारी करून सुद्धा सचिन तपासे हे अतिक्रमण काढण्याचं सोडून त्यांना संरक्षण देतात. त्यामुळे आमच्या मनात या ठिकाणी भीती निर्माण झाली की सचिन तपासे हे अतिक्रमणवाल्याला भेटतात तरी किंवा त्यांचे काय त्यांच्याशी इंटेन्शन आहे का, त्यांचे काय लागेबांधे आहेत का, अशा प्रकारची मी लिखित तक्रार व तोंडी तक्रार या लोकशाही दिनात या ठिकाणी केलेली आहे. आणि सचिन तपासे यांना मी सांगणार आहे की तुम्ही तुमचं काम तुम्ही कर्तव्य जबाबदारीने पार पाडा, अन्यथा तुमच्या विरोधात आम्हाला जनहित याचिका दाखल करून करमाळा शहराचं विद्रुपीकरण करण्यास व अतिक्रमणवाल्याला तुम्ही पाठीशी घालताय याबाबत तुमच्या विरोधात जनहित याचिका दाखल करून तुमच्या वेळप्रसंगी नोकरीवर सुद्धा प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित होऊ शकतं. यामुळं मी सचिन तपाशांना आव्हान करणार आहे की खऱ्या अर्थानं तुमची जबाबदारी कर्तव्य पार पाडा, कुणाला भिवू नका. आणि कुठं जर तुमचं इंटेन्शन असेल, मी असं म्हणणार नाही की तुमचं आर्थिक लागेबांधे या लोकांशी आहेत, कारण ह्या जर बघितलं तर लाखो रुपयाची उलाढाल या अतिक्रमणात टपऱ्यातून होते. अनेकांनी नगरपालिकेच्या जागेत टपऱ्या धरलेल्या आहेत, ते सगळे गावगुंड आहेत आणि ह्या टपऱ्या 10,000 15,000 रुपये महिन्यांनी खाली गोरगरिबांना दिले जातात आणि ह्यातनं मिळणारा पैसा कुणाच्या खिशात जातो हा सुद्धा एक तपासाचा भाग आहे. हा जरी भाग वेगळा असला तर शासनाने जे पैसे करमाळा शहराच्या सुविधेसाठी दिलेत त्या सुविधेची कामं जर बंद पाडत असतील त्या सचिन तपाशाचं काम आहे की या ठिकाणी त्यांच्यावर 353 दाखल गुन्हे करावेत आणि ह्याला जर ही काम जमत नसेल तर सचिन तपासे यांनी त्याच्या नोकरीचा राजीनामा द्यावा व करमाळा सोडून जावे अशी मी त्यांना विनंती करतो. अन्यथा आम्हाला त्यांना आमच्या पद्धतीने शिवसेना स्टाईलने आंदोलन करून सचिन तपासे यांना सुद्धा धडा शिकवावा लागेल याची त्यांनी नोंद घ्यावी.
दादा, काय त्यांनी सांगितलं का आपण जो प्रश्न मांडला त्यानंतर कारवाई करण्यासंदर्भात काय म्हणजे दिवस कालावधी काय ठरवून सांगितलं का?
कालावधी मागायचं कारणच नाही ना. कालावधी मागतं म्हणजे ह्यांचं काहीतरी इंटेन्शन आहे ना. अतिक्रमण करत असताना त्यांनी त्या ठिकाणी विरोध केला पाहिजे, 353 दाखल केलं पाहिजे. एक तरी कुणाच्या तरी दबावाखाली काम करतात किंवा यांचे लागेबांधे आहेत त्या टपरीधारकांशी. ऑक्सिजन पार्क सारखा या ठिकाणी चांगला प्रकल्प या ठिकाणी करमाळा शहरात सुरू होत असताना या ऑक्सिजन पार्कसाठी आणलेले 200 झाडं जळून गेले, दुर्दैवाची बाब आहे. आणि सीओ 8-8 दिवस इकडे येत नाही काय बघायला. हा सीओ आता काय बोलायला शब्द नाही, एवढा अकार्यक्षम सीओ करमाळा नगरपालिकेला मिळाला आहे.